नमस्कार आपण पाहत आहात बीपीएल न्यूज आसिफ खान यांचा पाथरी नगर परिषद नगराध्यक्ष पदग्रहण सोहळा संपन्न पाथरी नगर परिषद निवडणुकीत शिवसेनेने ऐतिहासिक व विक्रमी विजय मिळवला महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या आणि पाथरीच्या जनतेच्या आशीर्वादाने शिवसेना पक्षाच्या नगराध्यक्षांसह नऊ नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी प्रचंड मताधिक्य घेत विजय मिळवला महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक अध्यक्ष तथा शिवसेना जिल्हा प्रमुख सईद खान यांची मोठी बंधू पाथरी शहराची लोकनियुक्त नगराध्यक्ष आसिफ खान यांचा पदग्रहण सोहळा पाथरी नगर परिषदेत जनतेच्या उपस्थितीत प्रचंड उत्साहपूर्ण वातावरणात पार पडला यावेळी महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक अध्यक्ष सईद खान म्हणाले ही पाथवीच्या जनतेने मोठ्या विश्वासानं आपल्याला निवडून दिले आहे त्यामुळे विजयाचे यश न जाऊ देता पुढील पाच वर्ष अविरत लोकसेवा करा व जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य द्या आणि विकासाची कामे करा असा संदेश दिला पात्रीच्या विकास कामांसाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही असा विश्वास व्यक्त करत लोकनियुक्त नगराध्यक्ष आसिफ खान व नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार करून पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देण्यात प्रसंगी शिवसेना पक्षाचे अल्पसंख्याक अध्यक्ष व ज्येष्ठ नेते यांच्यासह सर्व नगरसेवक नगरसेविका शिवसेना पक्षाचे पदाधिकारी पाथरी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते आज तब्बल पस्तीस वर्षानंतर आज पाथरी नगरपालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकला हा क्षण शिवसैनिकांसाठी आणि पात्री मतदारसंघांसाठी शहराच्या जनतेसाठी अभिमानास्पद आहे गेल्या तीन वर्षात सुमारे नव्वद कोटी रुपयांहून अधिक निधी मंजूर करून पाथरीच्या सर्वांगीण विकासाला गती देण्याचं काम आम्ही केलं पाणीपुरवठा रस्ते ड्रेनेज दवाखाना नागरिक सुविधा यासह हजारो युवकांना रोजगार देणारी भव्य रोजगार मेळाव्याचं आयोजन करणार आहोत यामुळे शहराचा काळा होईल समाजकारणात आल्यापासून केलेल्या विकासाची गंगा शहरात आणण्याचा संकल्प आज प्रतीक्षात उतरत आहे या कार्यक्रमात पाथरी शहरातील मोठ्या संख्येने सर्वसामान्य जनता उपस्थित होते अशाच ताजा घडामोडी बातम्या व जाहिरातींसाठी बीपीएस न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा मुख्य संपादक प्रकाश लाल झरे मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ कार्यकारी संपादक अंसारी डिटेल तो न्यूज पाथरे पैतीस साल से जो हुकुमशाही थी यहाँ की हुक्मशाही को गाड़ने का काम के जनता ने करी उनका दिल से शुक्रिया अदा करता हूँ और जो काम इलेक्शन में मैंने जो वचन दिया था लोगों को जो आश्वासन दिया था लोगों को कि आरोग्य के, के माध्यम से रंधो यहाँ बारह सौ दुकाना बनना है हमको गौर गरीब के बच्चों को रोजगार लगाना है उनको रोजगार रोजी रोटी से लगाना है आज बहुत सारे कुटुंब ऐसे वो रोजी करना चाहते पर उनकी उनकी अल्लाह ताला ने उनकी वो नहीं है उनकी इंतियायत नहीं है आ, दुकान लेने को रोजगार लेने वो बच्चों को हम वैसे लोगों को वैसे कुटुंब को रोजगार लगाने का काम इंशा अल्लाह तला हम करेंगे और आरोग्य से माध्यम से तीन बेड का हॉस्पिटल बनेंगे आज माड़ा के माध्यम से पांच हजार घर लाके के पांच हजार कुटुंब को उनको घर देने का काम करेंगे वेगड़े वेगड़े माध्यम से वेगड़ा वेगड़ा काम हम यहाँ से करने का काम करेंगे आज हमारे भाई को पादरी की जनता ने आशीर्वाद दी दुआई दी और आरोग्य के, के माध्यम से आठ से दस हजार लोगों के हमने ऑपरेशन करे वो लोगों की दुआ हमको लगी हमारे माँ बाप की दुआ लगी हमारे पूरे कार्यकर्ता ने मेहनत करे पात्री की जनता ने हमको साथ दी जो कार्यकर्ता ने हमारे वास्ते दिन रात मेहनत करे उनका ख्याल रखने का काम करेंगे जनता के प्रश्न मिटाने का, का काम करेंगे और अच्छे दिन पात्र शहर के जनता के इसमें कैसा लेंगे डेवलपमेंट के नाम पे हमने जो इलेक्शन लड़े और पात्री शहर का डेवलपमेंट कैसा होगा उसके लिए हम शंबर सौ तक के काम करेंगे इंशाला ताला हमको पात्री की जनता आने वाले पांच साल में तीविस के तेवीस लोका और नगर अध्यक्ष हमारा सो टक्के चुनके देंगे ऐसा काम हम करी